नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला समजा मोठा पाढा पाठ नसतो. उदाहरणादाखल आपण एक पाढा तयार करण्यासाठी घेणार आहोत, तो आहे 88. समजा 88 गुणिले 7, तर हा पाढा आपला जनरली पाठ नसतो. तर मग 88 गुणिले 7 कमीत कमी वेळामध्ये आपण कसा पाढा तयार करू शकतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 88 गुणिले 7, मग 7 गुणिले 8, एका आठासोबत आपण 8 7 56, 56 एका बाजूला लिहून घ्यायचे, पुन्हा उरलेला 8, 8 7 56, तो 8 पुन्हा दुसऱ्या बाजूला, 8 7 56, पुन्हा ते 56 दुसऱ्या बाजूला लिहून घ्यायचे. झाले का? त्यानंतर जो एकक स्थानचा अंक आहे 6, तो जशाचा तसा खाली लिहून घ्यायचा. त्यानंतर उरलेले 5 आणि या बाजूचे उरलेले 56 ह्या दोघांची बेरीज करायची. ती बेरीज येते 61. टोटल होते मित्रांनो 616. मग 88 गुणिले 60 याचं उत्तर आहे 616. तुम्ही चेक करून बघू शकता. धन्यवाद.